हे अंजीर आहे आपल्या गार्डनमधलं आणि उंबर आहे. लहानपणीपासून मी उंबरच बघत आलेले आहेत. आपल्या इथे उंबराचे झाड भरपूर होते. मग मला कदाचित माहीत नव्हतं की अंजीर काय असतंय. पण ज्यावेळेस अंजीर फोडलं बघा, त्यावेळेस उंबरासारखं दिसलं, पूर्ण हे दिसतं येतंय उंबरासारखंच आहे बघा. त्याची चव थोडीशी वेगळी आहे. तर हे उंबर आहे, हे उंबर आहे. आता ह्याचा आकार सेम आहे, त्यामध्ये सेम असतं हे. म्हणजे हे अंजीर, हे अंजीर आणि हे उंबर. मग ह्याचं पुन्हा भविष्यात हे काय करून हे तयार केलेलं आहे मला माहीत नाही, पण सेम असतंय असं मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे. आणि चव थोडीशी वेगळी वेगळी असते. चला, काहीतरी उंबराचा वेगळा आनंद. ओके, धन्यवाद. आम्ही पोपटाला खाया दिलं नाही म्हणून पुन्हा आमच्या हातातलं पुन्हा खाल्लंच नाही त्याने. खाली पडलेलं बसून खाल्लं, त्याच्यामध्येही आनंद दिसला. चला, धन्यवाद.